भारत भारत आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता प्रमुख पाहुणे म्हणून उपलब्ध झालेले महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब उपस्थित मान खटावचे लाडके आमदार सातारा जिल्ह्याचे नेते आदरणीय जयाभाऊ जिल्हाध्यक्ष दादा प्रदेशाचे आमचे दोन्ही सरचिटणीस आदरणीय मुरली अण्णा आदरणीय विक्रमजी महाविजयाचे अध्यक्ष राजकुमार नाना उपस्थित व्यासपीठावर प्र, आदरणीय प्रल्हाद नरसिंह वकील दादा अशोकराव मागं उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी भोसले साहेब सर्वांचीच नाव घेणं अपेक्षित आहे सन्मान्य व्यासपीठ बजरंग नाना अमोल जयकुमारजी सर्व सर्व सन्मान्य व्यासपीठ आपण सर्व उन्हाताणामध्ये आदरणीय बावनकुळे साहेबांना पाहण्यासाठी थांबला मग अशी भाऊ बोलले जया भाऊ बोलल्याप्रमाणे पहिलेच प्रदेश मी सुद्धा माझ्या डोळ्याने बघितलं की सर्वसामान्य भाजी विक्रेत्यापर्यंत पोहोचणारा सर्व तिथे एका ठिकाणी गटाराचं पाणी वाहत होतं त्या ठिकाणी मी विचार केला की बावनकुळे साहेब तिकडून जातील पण बावनकुळे साहेबांनी कुठलीही परवा न करता सर्वसामान्य माणसापर्यंत मन्न पोचण्याचा जो प्रयत्न पाणी असो कुठं मोटरसायकलचा सा अडथळा असो मी मनात माझं गणित चाललेलं की हे प्रदेशाध्यक्ष एखाद्या ग्रामपंचायत सदस्यासारखे गल्ली बोळामधून जाऊन जर लोकांचं मोदीजींसाठी समर्थन मागत असतील तर ही भा ही महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टी देशामध्ये अव्वल झाल्याशिवाय राहणार नाही असा प्रदेशाध्यक्ष मिळणं आपलं नशीब आहे आणि अशा प्रसिद्ध प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसची ची महाविजय यात्रा आता निघालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र भाजप शिवाय भाजप शिवाय दुसरा कुठलाही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भाजपचा होईल आणि देशाचे पंतप्रधान पुरा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी होतील याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कोणत्या मात्र शंका नाही मी बावनकुळे साहेब आपले विशेष करून आभार मानतो की या मातीमध्ये अनेक पलीकडे पली पंधरा किलोमीटर गेल्यानंतर आठ किलोमीटरला बारामती चालू होती सांगवीला आठ किलोमीटर पर्यंत रस्ते आमचे इतके खराब असायचे फलटणचे इतके खराब असायचे मी हा प्रश्न मांडला या ठिकाणी गडकरी साहेब आले मागच्या सात आठ महिन्यापूर्वी तो सातशे ऐंशी कोटी रुपयाचा फलटण बारामती रस्ता मंजूर केला आज सत्तर टक्के काम झालं हा जवळपास बारा हजार कोटी रुपयाचा पालखी महामार्ग आज सत्तर सत्तरा ऐंशी टक्के काम पूर्ण होत आलेलं आहे विटा सांगली रोडने जयाभवनच्या मतदारसंघा विधानसभा मतदारसंघामधनं जाणारा जवळपास साडेचार हजार कोटी रुपयाचा विटा सांगली रोड फलटर विटा सांगली रोड मंजूर होते मंजूर झालेला आहे त्याचबरोबर बावन्न हजार कोटी रुपयाचा रस्ता पुणे बँगलोर खटावच्या दुष्काळी भागातून नवीन कॉरिडॉर तयार करून या फलटण हो कर एकशे बत्तीस रस्ते एकशे बत्तीस, एक बत्तीस रस्ते भा, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने मंजूर केले त्याच्या प्रशासकीय के मान्यता झाले त्याचे टेंडर झाले त्या चार आठ दिवसामध्ये एकशे बत्तीस ठिकाणी जाऊन उद्घाटन करायचंय आणि एकशे एकशे बारा कोटी रुपयांनी केंद्रीय रस्ते विकासमधून या संपूर्ण मोठ्या रस्त्याला एकशे बारा कोटी रुपये दिले जवळपास दीडशे कोटी रुपयाचे रस्ते या शहराला या सरकारमधून मिळाले जया भाऊनी सांगितल्याप्रमाणे नीरा देवदरचा संघर्ष एकटा मी केला नाही नीरा भाऊ देवदरला बारामतीचं पाणी बंद करायला जयाभाऊ आणि आम्ही दोघ दोघांनी त्या कॅनलची दारं बंद केली आणि पाणी माडा मतदारसंघाकडे मा वळवलं लोकसभेची हिस्ट्री भाऊंनी सांगितली या फलटण तालुक्यामध्ये गजानन चौकामध्ये त्यांनी जाहीर सभा घेऊन सांगितलं होतं की या माड्याचा खासदार रणजित सेना एक निंबाळकर होतील तुम्ही फक्त साथ द्या आणि या फलटणच्या जनतेने साथ दिली साहेब या फलटणच्या जनतेने नुसती साथ दिली नाही तर खटावमानच्या जनतेने साथ दिली आणि संपूर्ण माड्याच्या जनतेने साथ दिली मग माळशिरस तालुका असो सांगोला तालुका असो करमाळा असो किंवा माढा तालुका असो या प्रचंड बहुमताने या माडामध्ये चमत्कार होईल अशी कुणालाच कल्पना नव्हती आम्ही आठ दहा मित्र एकत्र आलो आणि संघर्ष करायला निघालो माझा फॉर्म शरद पवारांच्या विरुद्ध भरायचं ठरवलं होतं माझी इच्छा होती की एकदा काय असेल ते होऊन जाऊ नये लढायचं तर हत्तीशी लढाई केली पाहिजे पलीकडे सोळा किलोमीटरवर बारामध्ये आम्ही फॉर्म भरायला निघालो आणि त्यांनी फॉर्म माघारी घेतला आमच्या दुर्दैवाने आम्हाला त्यांच्याविरुद्ध लढता आलं नाही या माड्याच्या जनतेला पवार साहेबांनी खासदारकी दिली आम्ही त्यांना मतं दिली सगळी की एवढा मोठा नेता देशाचा नेता या ठिकाणी मतं मागायला आले आणि भरभरून तालुक्याने मतं दिली तर आमच्या पदरात काय पडलं बारामतीचं पाणी फलटणचं पाणी बारामतीला फलटणची रेल्वे बंद आज मी खासदार झाल्यानंतर साहेब मोदीजी पेलंदा भेटा गए माला विचार ली माला नेह ही मोदी जी चाहे जब गए मैं बता माड़ा का राजा है तो क्या चाहिए आपको आज आप चुन के आए तुम तो बेटा हमारा रेलवे मार्ग बंद है और बहुत सालों से बंद है तीस साल हो लगभग होने आए हैं तीस पच्चीस साल तो हो चुके हैं मतलब क्या उस, उसकी स्थिति क्या है मम्मी सभी स्थिति संगित तो कब चलना चाहिए मतलब तीन महीने में चल गया तो बहुत अच्छा है तीन महिन्याला आठ दिवस कमी असताना हा रेल्वे मार्ग चालू झाला आणि ज्या दिवशी मी मागणी केली त्या दिवशी रेल्वेचे जीएम सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी साडेचार वाजता मला फोन आला की आम्हाला केंद्रातून मेसेज आला आम्ही सगळी आखणी करायला आलोय साहेब नव्वद दिवसाच्यात रेल्वे आबा पंचवीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग चालू झाला आज अठ्ठावीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग जो सातशे ऐंशी कोटी रुपयाची आवश्यकता होती राज्य सरकार पैसे द्यायला तयार नव्हतं केंद्र सरकारने शंभर टक्के पैसे देऊन फलटण बारामती मार्ग चालू केला फलटण पंढरपूर मार्गाला जवळपास अडीच हजार कोटी रुपयाची आवश्यकता होती देवेंद्रजी त्या ठिकाणी पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री आले आणि देवेंद्रजींनी तिला मला शब्द दिला, दिला की खासदार कुठंही कमी पडणार नाही आपण आठ दिवसामध्ये याला कॅबिनेटला घेऊ आठव्या दहाव्या दिवशी याला फलटण पंढरपूरला कॅबिनेटला घेतलं आणि त्याला बावीसशे कोटी रुपये फलटण पंढरपूर रेल्वे मार्गाला दिले एक ना अनेक या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी साहेब देवेंद्रजींनी घेतली आज कार्यकर्ते संपूर्ण ताकदीने उभं राहिले त्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम करण्यामागं देवेंद्रजींनी शक्ती उभं केली मोदीजींनी शक्ती उभा केली रेल्वेचे प्रश्न असू पाण्याचे प्रश्न असू तुमचा रस्त्याचे प्रश्न असू केंद्र सरकार राज्य सरकार मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या खासदाराच्या पाठीमागे उभं राहिला म्हणूनच तुमच्यासमोर आज मी स्टेजवर उभं राहतो कारण माझी तुलना होत होती की बाबा हे खास हे पलीकडचे खासदार होते ते काय करू तर हा काय करणार आहे अशी तुलना होती ती तुलना देवेंद्रजींच्या ताकदीमुळं भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळं ती तुलना आपण फोडून काढू शकलो आणि आपण सामर्थ्याने या ठिकाणी भारतीय जनता पार्टी उभा करू शकलो मी आज खात्री देतो साहेब सगळ्यांची इच्छा आहे की बाबा या ठिकाणी लो, लोकसभेला खासदार म्हणून मला पुन्हा तिकड पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला शब्द देतो उद्या भविष्यात कुणालाही या ठिकाणी उभा करा आम्ही या ठिकाणी विधानसभा असो ग्रामपंचायत असो कोण असो ज्या ठिकाणी कमळ असेल त्याच ठिकाणी फलटणची जनता आम्ही सर्व त्या ठिकाणी काम करणार आहे त्यामुळे कुठल्याही मनामध्ये मना शंका बाळगायची की तुम्हाला काही कारण नाही देशाच्या भविष्याच्या आता तिसरा टप्पा चाललाय भार, भारत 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 हा दे जगामधली पार्थवी महासत्ता म्हणून पुढे येते आणि या महासत्तेच्या काळामध्ये मोदीजींच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करताना अतिशय मनामध्ये आनंद आणि गर्व आम्ही महसूस करतो कारण सर्वात जास्त वेळा मला पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळाली किंवा काही काही वेळा असं आलं की महिन्यात दोन महिन्यात तीन महिन्यात मला पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळाली पंतप्रधानांचा त्याग पंतप्रधानांची काम करण्याची पद्धत पंतप्रधानांची लोकांच्या पती असा आपुलकी ही जवळून पाहता आली आणि म्हणून मी तुम्हाला शब्द दिला की कुठल्याही पद्धतीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा लोकसभा असू विधानसभा असो प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावल्याशिवाय थांबणार नाही हा तुम्हाला मी त्या ठिकाणी सगळ्या तमाम जनतेच्या वतीने शब्द देतो मान्य आमचे जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली संघटनेचं काम मजबूतीने चाललंय कुठं माग थोड्या माग काही कमी जास्त असतील तर जयाभवन आम्ही दोघही आहे त्या ठिकाणी लक्ष घालू आपल्या सूचनांचं तंतोतंत पालन करू प्रत्येक ठिकाणी पन्ना प्रमुख करून दाखवू आणि भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत संघटन राज्यातलं सर्वात चांगलं संघटन तुम्हाला या ठिकाणी दाखवू असाही शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी आपल्याला माझे शब्द मी या ठिकाणी विराम देतो आणि मान्य बावनकुळे साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं हो। जय हिंद जय महाराष्ट्र